D O C T O R doctor, doctor म्हणजे वैद्य. T E A C H E R teacher म्हणजे शिक्षक. P O S T M A N postman म्हणजे टपालवाला. W A S H E R M A N washerman म्हणजे धोबी. B A R B E R barber म्हणजे न्हावी. M I L K M A N milkman म्हणजे दूध विकणारा गवळी. C A R P E N T E R carpenter म्हणजे सुतार. S W double E P E R sweeper म्हणजे झाडूवाला. F I R E M A N fireman म्हणजे अग्निशामक, अग्नी विझवणारा. M A S O N mason म्हणजे गवंडी, म्हणजे बांधकाम करणारा. P O L I C E M A N policeman म्हणजे पोलीस शिपाई. C O B B L E R cobbler म्हणजे चांभार, म्हणजे आपले चप्पल बूट शिवणारा. B L A C K S M I T H blacksmith म्हणजे लोहार, लोखंडाचे काम करणारा. S O L D I E R soldier म्हणजे सैनिक, आपल्या देशाचे रक्षण करणारा. T A I L O R tailor म्हणजे शिंपी, म्हणजे कपडे शिवणारा. P O T T E R potter म्हणजे कुंभार, वेगवेगळे मडके तयार करणारा. G O L D S M I T H goldsmith म्हणजे सोनार, वेगवेगळे दागिने तयार करणारा सोन्याचे. F A R M E R farmer म्हणजे शेतकरी, शेतीत काम करणारा शेतकरी. S H O P K double E P E R shopkeeper म्हणजे दुकानदार, वेगवेगळे साहित्य विकणारा. V E G E T A B L E S E L L E R vegetable seller म्हणजे भाजी विकणारा, वेगवेगळ्या फळभाज्या विकणारा. M E D I C A L S A I L O R medical seller म्हणजे औषध गोळ्या विकणारा. F L O W E R S E L L E R flower seller म्हणजे फुले विकणारा. G A R D E N E R gardener म्हणजे बागकाम करणारा, बागेची काळजी घेणारा, आपण त्यांना माळी पण म्हणतो. N U R S E nurse म्हणजे परिचारिका, दवाखान्यामध्ये रुग्णाची काळजी घेणारी जी स्त्री असते त्याला नर्स असं म्हटलं जातं. F I S H E R M A N fisherman म्हणजे मासेमारी करणारा, त्याला आपण कोळी पण म्हणतो. Photographer P H O T O G R A P H E R photographer म्हणजे फोटो काढणारा.
Boatman, B O A T M A N, boatman म्हणजे नाविक, जहाज चालवणारा, छोटी होडी किंवा मोठं जहाज, कॅप्टन पण आपण त्याला म्हणतो. Pilot, P I L O T, pilot म्हणजे वैमानिक. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.